आज आपण बनवणार आहोत बेसन कोकोनट लड मोदक. हे मोदक खव्याचे मोदक जसे असतात तसेच मऊ आणि खुसखुशीत होतात आणि हे नऊ ते दहा दिवस टिकतात.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आपल्या सगळ्यांना आता आपण सगळेजण विचार करतो की गणपती बाप्पाला आता वेगवेगळ्या दिवशी कोणकोणते मोदकाचा नैवेद्य करायचा आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसन कोकोनट मोदक. चला तर मग आपण रे-, रेसिपी बनवायला सुरुवात करूया. बेसन कोकोनट मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मी दोन वाटे बेसन घेतलेला आहे, एक वाटी रेडीमेड नारळाचा किस घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, अर्धे वाटी तूप घेतलेला आहे, अर्धे वाटी पाणी घेतलेला आहे आणि पाव चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. चला आपण आता हे बेसन कोकोनट मोदक तुम्ही पाकातले पण बनवू शकता आणि बिना पाकातले पण बनवू शकता. हा, तर बिना पाकातले बनवायचे असतील तर तुम्हाला साखर अशी पिठी साखर घ्यावं लागेल, पाकातले बनवायचे असेल तर तुम्हाला असे खडे म्हणजे साखर घ्यावं लागेल, अख्खी साखर घ्यावं लागेल. तर मी हे आज पाकातले दाखवते आहे. चला तर मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यात आपल्याला असं तूप पूर्ण असं कढईला लावून घ्यायचंय, कारण त्याने की बेसन कढईला चिकटणार नाहीये. याच्यामध्ये मी पहिलं दोन चमचे तूप टाकते आहे आणि आपल्याला हे बेसन टाकून बेसन आपल्याला मंद आचेवरतीच भाजायचं आहे, फुल गॅस करायचा नाही आणि बेसन खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे बेसन भाजून घ्यायचंय. आणि आता भाजत आल्यानंतर याचा बेसन भाजलेल्याचा सुगंध पण येतो, असं छानसा सुगंध सुटतो, असा हलकासा ब्राऊन कलर ह्याला येतो, म्हणजे ब्राऊन बी म्हणता येत नाही आणि गुलाबी पण म्हणता येत नाही, पण असा हलकासा गुलाबी म्हणा असा कलर येतो बेसनाला. बघा हे आता भाजत आल्यानंतर तुम्हाला जसं भाजायला घेतलं की आपण पहिले दोन चमचे तूप घातलं, थोडं भाजून घेतलं, परत थोडं तूप टाकलं, परत भाजून घेतलं, परत हलवायचं चांगलं, परत तूप टाकायचंय, असं करत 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 शेवटी असं आपलं हे असं, असं पूर्ण असा घट्टपणा येतो आणि असं भाजल्यानंतर असं असं सुट्ट सुट्ट राहत नाही आहे. असं बघा, असं डिकळ्या डिकळ्या बनतं आणि ह्याला आता तूप सुटायला सुरुवात होते. पहिले सुरुवातीला तूप शोषून घेतं आणि नंतर भाजल्यानंतर ते बेसन बघा, हे बघा ह्याला पण असं चमच्याला आता तूप सुटायला लागलं, तूप सुटाय सोडतं.
आता आपलं बेसन बेसन भाजून झालेलं आहे. याच्यात आपण हे एक वाटी कोकोनट पावडर म्हणजेच रेडीमेड नारळाची पावडर घातलेली आहे. तुम्ही खोबरं पण खिसून घालू शकता, पण ते खोबरं जे हे का थोडंसं काळपट कलर येऊ शकतो. कोकोनट पावडर टाकल्यापासून तुम्हाला चार ते पाच मिनिटं हे कोकोनट बेसन परतून घ्यायचे, कारण ते कोकोनट पावडरचा असा कच्चा वास जाण्यासाठी फक्त चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचे. आता आपलं बेसन भाजलेलं आहे, चांगलं परतून झालेलं आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे एक तारे असा पाक झाला पाहिजे, असा असा पाक तयार करायचा. आणि याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये आपल्याला बेसन मिक्स करायचं आहे. हे चांगलं चांगलं हलवून चांगलं हलवून घ्यायचं. आपल्याला गॅस असा फुल नाही ठेवायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं बेसन. याच्यानंतर आपल्याला पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचंय. हे बघा, कढई सोडायला लागले हे मिश्रण आणि हे असं गोळा झालेला आहे. आता आपण हे मिश्रण काढून थंड करून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये इलायची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. पाव चमचा इलायची पावडर मिक्स करायची आहे. तुम्ही परतताना जेव्हा आपण शेवटी शेवटी बेसन परतो काढायच्या वेळेस एक मिनिट पहिले मिक्स केली तरी चालेल. आता हे मिश्रण आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. आता व्हायला लागलंय थंड आणि याच्या चांगलं मिक्स करून मोदक बनवायचे आहेत. अशा प्रकारे आपलं बेसन तयार झालेला आहे. आता मी हे मोडला तूप लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला थोडंसं अजून चांगला मोदक सुंदर असावा असे वाटत असेल तर आपण हे पिस्त्याचे काप याच्यामध्ये हे करूया, मोडमध्ये असे तुम्हाला टाकायचे आहेत.
आणि याच्यामध्ये हे सारण बेसनचं हे भरायचं आहे. आता हे असं चांगलं दाबून भरायचं. असं दाबून भरलं तर त्याची ती डिझाईन असते ना, ते व्यवस्थित उमटते मोदकावरती. अशा प्रकारे आपण मोदक करून घेऊया. हे बघा, हे झाले, भरून झालेलं आहे. आता हे बेसन थोडंसं चिकटच असतं, थोडंसं भरले, हे खालच्या बाजूने मोकळे, ते याच्यात आपल्याला असं दाबून भरायचं आहे. आता तुम्ही साचा छोटा मोठा जसं तुम्हाला भेटेल, बरेच प्रकारचे भेटतात. हे आता साचा मोठाच आहे. अशा प्रकारे हे मोदक असं दाबून भरायचं आहे आणि खालच्या पण असं हे करून घ्यायचं. आपण आता खोलून बघूया. बघा, आपला मोदक हा तयार झालेला आहे. अशा कर अशा प्रकारे मी सारे मोदक तयार करून घेते. आपण मोदकाचं साचा उघडून बघूया. अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेला आहे. जर बेसन जर घट्ट झालं जेव्हा साखरेच्या पाकात ना, तर तुम्हाला त्याला काय करू शकता, थोडंसं गरम दूध करून असं मिक्स करू शकता किंवा थोडंसं मिक्सरमधनं पण तुम्ही घट्ट झालं असतं तर फिरवू शकता आणि त्यात थोडंसं गरम दूध करून मिक्स करू शकता. आणि जर हे मिश्रण पातळ झालं तर तुम्ही त्याला बेसन पीठ भाजून तयार घालू शकता. अशा प्रकारे आपले बेसन कोकोनट मोदक तयार झालेले आहेत. ते आपण जसे बेसनचे लाडू जसं बनवतो ना, तसेच ह्याची पण प्रोसेस आहे. तुम्ही बेसन जसं भात म्हणजे बेसनच्या लाडूमध्ये पिठी साखर असं तुपामध्ये परतून बेसन चांगलं त्यामध्ये पिठी साखर मिक्स करून जरी तुम्ही असे मोदक बनवले तरी चालते. हां, अशा प्रकारे आपले बेसन कोकोनट मोदक तयार आहे तयार झालेले आहेत. मी वेगवेगळे मोदक तुम्हाला दाखवणार आहेत. Asha's Kitchenच्या रेसिपी तुम्ही पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपी. चला बाय.